नमस्कार. खूप साऱ्या नवीन जोडप्यामध्ये हा प्रश्न असतो की सर, ज्यावेळेस आम्ही कॉलेजमध्ये असायचो किंवा हसबंडच्या मनामध्ये ते बऱ्याच वेळेस ती शंका असते की सर, आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये, कॉलेजवयीन जीवनामध्ये बऱ्याच वेळेस हस्तमैथून, masturbation किंवा ह्यासारख्या गोष्टी केल्या तर आम्हाला आम्हाला शंका आहे की कदाचित ह्या गोष्टीमुळेच आम्हाला मूल होत नाहीये. तर एक गोष्ट सांगण्यासारखी आहे की किशोरवयीन वयामध्ये किंवा कॉलेजमध्ये असताना किंवा शाळेमध्ये असताना हस्तमैथून केल्यामुळे धातूमध्ये काही वीर्यदोष प्रकारचे काही प्रॉब्लेम्स होतात असं काही होत नाहीये. त्यामुळे मनातली शंका काढून टाका. बऱ्याच वेळेस त्या शंकेमुळे, टेन्शनमुळेच पेशंट ट्रीटमेंट घेत नाही किंवा एक मनामध्ये निगेटिव्ह भावना येते, तर ती गोष्ट सोडून द्या. masturbation केल्यामुळे किंवा हस्तमैथून झाल्यानंतर किंवा केल्यानंतर प्रॉब्लेम्स येतो त्यांच्या पुढच्या विवाहिक जीवनामध्ये, तर असं काही होत नाहीये. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मात्र जर तुमच्या वीर्यामध्ये काही दोष असेल किंवा जर तुम्हाला काही लैंगिक समस्या असेल तर नक्की तुमच्या आजूबाजूच्या डॉक्टरांना भेटून त्याचं निरासन करून घ्या, ट्रीटमेंट घ्या. पण त्या गोष्टीमुळे वीर्यामध्ये दोष येतो ही गोष्ट मनातून काढून टाका. धन्यवाद.